ऐका, उद्या सकाळी बुधवारी पंढरपूर नामदेव पायरीपाशी पांडुरंगाच्या पादुका आणण्यासाठी ज्या लोकांना पालखीमध्ये सहभागी व्हायचं आहे, दिंडीमध्ये सहकार्य व्हायचं आहे, अशा लोकांनी सकाळी सहा वाजता पंढरपुरी नामदेव पायरीपाशी हजर राहायचं आहे. तसेच सकाळी उद्या बुधवारी बारा वाजता इंदुलकर महाराज व वाडेकर यांचा भव्य कीर्तन होणार आहे. सकाळी बारा वाजता कीर्तन इंदुलकर महाराजांचा व संध्याकाळी सात वाजता सात वाजता वाडेकर महाराजांचं कीर्तन होणार आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी, वाडी वस्तीवाल्यांनी व इतर सर्व लोकांनी देगाव गावामध्ये मोहनराव माधवराव पाटील यांच्या रानामध्ये कीर्तन ठेवलेलं आहे. सर्वांनी ऐकण्यासाठी व कानाचं पारणं फेडण्यासाठी व नजरेचं पारणं फेडण्यासाठी सर्वांनी देगाव देगाव गावामध्ये हजर राहायचं हो.